घरात कुणी नसल्याचं पाहून चक्क नातेवाईकांच्या घरातच चोरी करण्याचं धाडस एका अल्पवयीन मुलानं केलं. ही घटना विचारेमाळ इथल्या आकाश कांबळे यांच्या घरात नऊ एप्रिलला घडली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सविस्तर चौकशी करून त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. शाहूपुरी पोलीस पुढील तपास करतायत. Kolhapur आतील विचारेमाळ इथं आकाश कांबळे हे कुटुंबियांसह राहतात. करवीर तालुक्यातील गोकुळ शिरगाव इथं त्यांचे नातेवाईक राहतात. या नातेवाईकांचं आकाश कांबळे यांच्या घरी येणं जाणं आहे. आकाश कांबळे हे कुटुंबियांसह परगावी गेले असताना त्यांच्या एका अल्पवयीन नातेवाईक मुलानं नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला बंद घरात प्रवेश करून स्वयंपाकघरातील लोखंडी पेटीतील सव्वा दोन लाखाचे पावणे दोन तोळ्यांचे दागिने चोरले होते. घरी परतल्यानंतर आकाश कांबळे यांना दागिने चोरी झाल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी त्यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांकडून तपास सुरू होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे हवालदार सोमराज पाटील आणि दीपक घोरपडे यांनी तपास केल्यावर हे दागिने एका अल्पवयीन नातेवाईकानं चोरल्याची माहिती मिळाली. त्यानंतर संबंधित मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यानं दागिने चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणी शाहूपुरीचे निरीक्षक अजयकुमार सिंदकर तपास करतायत.